शहादा नगरपालिकेत आज सत्ता बदलाचा ठाम आणि ठसठशीत संदेश देत जनता विकास आघाडीचे लोकनियुक्त नगराध्यक्ष अभिजितदादा पाटील यांनी नगराध्यक्षपदाचा कार्यभार अधिकृतपणे स्वीकारलाय. हा केवळ पदग्रहण सोहळा नव्हता, तर शहाद्याच्या राजकारणात सत्ता कोणाच्या हातात आहे याची जाहीर घोषणा होती. कार्यभार स्वीकारताच नगरपालिकेच्या आवारात प्रचंड जल्लोष उसळला. फटाक्यांच्या कडकडाटात परिसर हादरून गेला, तर जनता विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी फुलांची उधळण करत अभिजितदादा पाटील यांचे जंगी स्वागत केले. जनतेचा कौल, विकासाचा गोल या घोषणांनी संपूर्ण नगरपालिका परिसर दुमदुमून गेला. लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून अभिजितदादा पाटील यांच्या हातात आता शहाद्याच्या कारभाराची पूर्ण सूत्रे आली असून शहराच्या विकासाला गती देणारे निर्णय घेतले जाणार असल्याचा स्पष्ट इशारा त्यांनी दिलाय. भ्रष्टाचाराला थारा नाही, कामाला प्राधान्य आणि जनतेच्या प्रश्नांना थेट भिडणारे प्रशासन हेच आपले धोरण राहील, असे त्यांनी ठणकावून सांगितले. यावेळी जनता विकासाच्या आघाडीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी शहाद्याच्या विकासासाठी कोणतीही तडजोड न करता काम करण्याचा निर्धार व्यक्त केलाय. आजच्या घडामोडीने शहादा नगरपालिकेवर जनता विकास आघाडीची पकड अधिकच मजबूत झाली असून शहराच्या राजकारणात नव्या सत्ता केंद्राची ठाम मुहर उमटली आहे.
सर्वप्रथम सर्व शहादेकर जनतेचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. सर्व पत्रकार बांधवांचे देखील इथं स्वागत आहे. आज या शहादा शहराच्या जनतेने जो निकाल दिलेला आहे, तो सर्वांनी वेगवेगळ्या विचारधारेच्या लोकांनी एकत्र येऊन काम करण्यासाठीचा हा निकाल दिलेला आहे. माझी अपेक्षा अशीच आहे की संपूर्ण शहरवासीय जेवढेही निवडून आलेले लोकप्रतिनिधी आहेत, ते सर्वजण सोबत येऊन एकत्रितरित्या या शहादा शहराच्या प्रगतीसाठी काम करतील आणि त्याच्यासाठीच आमचा प्रयत्न राहणार आहे.
विरोधकांची संख्या जास्त आहे.